रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञानी योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक पाचवा, समास सातवा. कालच्या समासामध्ये बद्धांचे लक्षण सांगितले आणि मुमुक्षुपणा आला की ते पालटते आणि त्याची ओळख आता या समासामध्ये श्री समर्थांनी सांगितलेली आहे. मुमुक्षु लक्षण. मानवी जीवनाला दोन अंगे आहेत. एक अंग पशुपणाचे तर दुसरे अंग देवपणाचे. पशुपणाचे अंग अज्ञानाच्या अंमलाखाली वावरते तर देवपणाचे अंग आत्मज्ञानाच्या अंमलाखाली वावरते. बद्ध माणसाचे जीवन पशुपणाचे जीवन असते. बद्ध माणसाच्या आशा व आकांक्षा, भावना व वासना, हौशी व हव्यास देह सुखाभोवती केंद्रित असतात. द्रव्य, दारा आणि प्रपंच यांच्या ठिकाणी त्याची बुद्धी घट्टपणे चिटकलेली असते. तिच्यावर आघात होऊन ती तेथून स्थानभ्रष्ट झाल्याखेरीज देवपणाकडे किंवा श्वास शाश्वत आत्मज्ञानाकडे जाण्याचा मार्ग मोकळा होत नाही. रोग, दारिद्र्य, दैन्य, अपघात, स्वजनांचा आकस्मिक मृत्यू या व अशा अनेक आपत्तींनी मनुष्याचे अंतरंग गदागदा हलविले जाते. त्याच्यामधील देवपणा जागा होतो आणि मग तो पशुपणातून बाहेर पडण्यासाठी तळमळू लागतो. या मनाच्या अवस्थेला मुमुक्षुपणा असे म्हणतात. मुमुक्षुपणा उदय पावल्यावर माणसाला आपले पूर्व आयुष्य आठवते. आतापर्यंत आपल्या हातून घडलेल्या चुकांची, कुकर्मांची त्याला आठवण येऊन अतिशय वाईट वाटते. त्याला अनुताप म्हणतात. अनुताप झाल्यावाचून परमार्थ साधत नाही. एकीकडे आतापर्यंत घालवलेल्या जीवनाबद्दल अनुताप आणि त्याचबरोबर आत्मज्ञानाबद्दल तळमळ ही मुमुक्षुपणाची दोन अंगे आहेत. अनुतापाने पूर्वीच्या जीवन पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल होतो. म्हणून साधुसंत मुमुक्षुपणाला नवीन जन्म असं म्हणतात. आत्मज्ञानाच्या तळमळीमुळे मुमुक्षु संतांची संगत धरतो आणि त्यांनी सांगितलेले साधन करून साधक बनतो. प्रपंचामध्ये मग्न असणाऱ्या बद्धांवर सांसारिक आपत्ती आल्यावर तो जागा होतो, त्याला पश्चाताप होतो, त्याचे मन प्रपंचावरून उडते. बद्ध माणूस संसाराच्या मदाने धुंद असतो. त्याच्या अंगी अनेक हीन आणि वाईट लक्षणे उत्पन्न होतात. त्याचे तोंड पाहिल्याने पापच लागते. असा बद्ध संसारामध्ये मनसोक्त वागत राहतो. परंतु कालांतराने त्याच्यावर दुःख करण्याचा प्रसंग येतो. संसारामधील दुःखांनी तो पिडला जातो. अनेक प्रकारच्या तापांनी तो पोळतो आणि मग कोणीतरी सत्पुरुषाचा उपदेश ऐकून त्याच्या मनामध्ये पश्चाताप उत्पन्न होतो. एकूण प्रपंचाचा त्याला कंटाळा येतो. अंतरंगापासून इंद्रिय भोगांचा त्याला त्रास वाटत असतो. त्याच्या मनामध्ये विचार येतात की संसाराचा हा सोस आता बस झाला. हा तात्पुरता असलेला प्रपंच सगळा नाहीसा होईल. त्यासाठी केलेले सगळे श्रम वाया जातील. म्हणून आता तरी उरलेला काळ सार्थकी लावणे बरे असे त्याला वाटते.
बद्धाला पश्चाताप झाला म्हणजे त्याच्या मनाची कशी घालमेल होते याचे फारच वास्तव वर्णन श्री समर्थांनी पुढील ओव्यांमध्ये केलेले आहे. अशा रीतीने त्याच्या बुद्धीला पश्चाताप होतो व मनाला तळमळ लागते. त्याचे मन म्हणू लागते की आपले सगळे आयुष्य फुकट वाया गेले. पूर्वी त्याने जी अनेक दुष्कर्मे केली ती त्याला आता आठवतात आणि त्याच्या मनापुढे ती उभी राहतात. पूर्वी त्याच्या हातून अगणित पापे घडलेली असतात म्हणून त्याला यमयातना आठवतात आणि त्याच्या मनाला त्यांचे भारी भय वाटते. त्याच्या मनात येते की आपण पुण्याचा कधी विचार केला नाही, पापांचे डोंगर मात्र रचले. हा संसार आधीच तरायला कठीण, तो आपण कसा तरून जाणार? आपण स्वतःचे दोष झाकले व चांगल्या माणसांना नसलेले दोष चिटकवले. तसेच संत, साधू आणि सज्जन यांची विनाकारण निंदा केली. निंदेसारखे पातक नाही आणि तेच माझ्याकडून पुष्कळ घडले. माझे अवगुण इतके आहेत की त्यामध्ये आकाश बुडून जाईल. संतांना ओळखले नाही, मानले नाही, भगवंताला पूजले नाही, अतिथीला संतोष दिला नाही, अभ्यागताला संतुष्ट केले नाही. माझे पूर्वपाप फळाला आले, त्यामुळे माझ्या हातून चांगले काहीच घडले नाही. माझे मन सर्व काळ आडमार्गानेच गेले. चांगल्या कामासाठी शरीर झिजवले नाही, कधी परोपकार केला नाही, कामवासनेच्या मस्तीने वागणे सांभाळले नाही. भक्तिरूपी माऊलीला बुडवून टाकली, शांतिरूपी विश्रांती मोडून टाकली. भगवंताकडे नेणारी बुद्धी आणि वासना दोन्ही मी मूर्खपणाने विकल आणि असमर्थ करून टाकली. मी विनाकारण पापाचरण केले आणि आता सार्थक कसे घडणार? खरे पाहिले तर माझ्यापाशी विवेक असा मुळी उरलाच नाही. आता कोणता उपाय करावा? परमार्थ कसा साधावा? कोणत्या मार्गाने मला भगवंताची प्राप्ती होईल? भगवंताबद्दल खरी श्रद्धा व खरे प्रेम मला कधीच उत्पन्न झाले नाही. आत्तापर्यंत जे केले ते सगळे लौकिकात बरे दिसावे म्हणून केले. कर्माचा सगळा खटाटोप वरपांगी होता, तो दंभाचार होता. पोट भरण्यासाठी कीर्तन केले, देव बाजारात मांडले व त्यावर पैसे मिळवले. देवा, माझी बुद्धी किती खोटी आहे हे माझे मीच जाणतो. आत अभिमान ठेवून बाहेर मात्र निरअभिमानपणाच्या थापा मारीत राहिलो. मनात पैशाची वासना ठेवून बाहेर मात्र ध्यान लागल्याचे सोंग केले. शास्त्राचे पांडित्य दाखवून लोकांना फसविले. केवळ पोटासाठी संतांची निंदा केली. असे अनेक प्रकारचे दोष माझ्या अंतर्यामी भरलेले आहेत. सत्याचा उच्छेद केला, त्याचा नाश करण्याचा प्रयत्न केला, खोट्याचे प्रतिपादन केले. केवळ पोट भरण्यासाठी अशी अनेक दोषमय कर्मे केली. अशा रीतीने ज्यास खरा पश्चाताप होतो आणि जो उपदेशाने आत बाहेर बदलतो त्यालाच परमार्थ ग्रंथांमध्ये मुमुक्षु असे म्हटलेले आहे.
आता मुमुक्षुची लक्षणे श्री समर्थ आपल्याला सांगतात. जो मनापासून पुण्यमार्ग आचरण्याचे ठरवितो, सत्संगाची इच्छा करतो आणि जो संसाराबद्दल विरक्त होतो तोच मुमुक्षु होय. मोठमोठे चक्रवर्ती राजे नाहीसे झाले, त्यांच्यापुढे आपले वैभव अगदीच काही नाही असा विवेक उत्पन्न होऊन ज्याला सत्संगती धरावीशी वाटते तो मुमुक्षु होय. जो स्वतःचे दोष पाहू लागतो आणि वैराग्याच्या शक्तीने जो त्यांना बरोबर जाणतो, मग स्वतः आपणच आपली उद्वेगाने निंदा करी लाग करू लागतो तो मुमुक्षु होय. स्वतःची निंदा करताना मुमुक्षु स्वतःला जी विशेषण लावतो त्यांची यादी आता समर्थ आपल्याला सांगतात. त्याचा भावार्थ असा की आपण अगदीच हीन, दीन, नालायक, टाकाऊ आणि पापी आहोत असे मुमुक्षुला खरेच वाटते. परमार्थ साधनामध्ये जीवाला काही काळ अशा अनुतापाच्या अवस्थेत राहावे लागते. त्याने स्वतःला लावलेली विशेषणे बहुधा अतिशयोक्त असतात, परंतु अंगी शरणागत भाव येण्यास ती फार उपयोगी पडतात. मुमुक्षु म्हणतो की अहो, मी तर काय उपकार न करणारा, दंभाने वागणारा, वाईट कर्मे करणारा असा आहे. मी भ्रष्ट, चांडाळ, दुराचारी, दुष्ट आणि केवळ पापी असा आहे. मी अभक्त, दुर्जन, हिनाहून हीन व जणू काय पाषाण आहे. मी दुराभिमानी आहे, लोकात रागीट म्हणून प्रसिद्ध आहे. मला कितीतरी व्यसने आहेत. मी आळशी, अंगचोर, कपटी, भित्रा, मूर्ख आणि अविचारी आहे. मी नालायक, बडबड्या, पाखंडी, तोंड टाकून बोलणारा, वाकड्या बुद्धीचा आणि वाकड्या वृत्तीचा आहे. मला कोणतेच ज्ञान नाही. मी सगळ्याहून कमी आहे. अशा रीतीने जो स्वतःची वाईट लक्षणे वर्णन करतो तो मुमुक्षु असतो. मुमुक्षु आणखी म्हणतो की मी तर काय सर्व बाबतीत अनधिकारी, हीन कुलाचा, भयंकर कर्मे करणारा आणि अनेक परीने नीच असा आहे. मी अत्यंत स्वार्थी आहे. मी अनर्थ निर्माण करणारा आहे. मी परमार्थी नाहीच नाही. मी तर अवगुणांची रास आहे. मी व्यर्थ जन्मास आलो. मी केवळ भूमीला भार आहे. अशा रीतीने जो पोटभर स्वतःची निंदा करतो, ज्याला मनातून संसाराचा त्रास वाटतो, संसार नकोसा वाटतो, ज्याला सत्संगतीची उत्कट इच्छा उत्पन्न होते तो मुमुक्षु असतो. पुढील ओव्यांमध्ये मुमुक्षुपणाची आणखी लक्षणे श्री समर्थ आपल्याला सांगतात. पुष्कळ तीर्थे फिरून पाहिली, शमदमादी साधनेही अभ्यासिली, अनेक ग्रंथांचे तात्पर्य शोधून काढले, पण त्याच्या योगाने मनाला समाधान काही लाभले नाही. हे सगळे बुद्धीचे अनुमान आहे, कल्पनेचा खेळ आहे असे समजले. हे ध्यानात घे येऊन जो संतांना शरण जाण्यास तयार होतो तो मुमुक्षु असतो. शमदमादी साधने सहा आहेत. ती अशी: शम किंवा शांतपणा, दम किंवा इंद्रिय दमन, तितिक्षा किंवा सुख दुःख पचविणे, उपरती किंवा अनासक्ती, श्रद्धा किंवा शास्त्र आणि सद्गुरू यांच्या वचनी विश्वास, सत्यबुद्धी आणि समाधान किंवा वृत्ती एकविध करण्याची कला. देह, कुळ, द्रव्य यांचा आणि इतर गोष्टींचा अभिमान बाजूला सारून जो संतांच्या चरणी अनन्यपणे लीन होतो तो मुमुक्षु असतो. आपला अहंभाव दूर करून जो आपणा स्वतःला अनेक प्रकारे नावे ठेवतो आणि ज्याला मोक्ष हवा असे वाटू लागते तो मुमुक्षु असतो. ज्याला लौकिक मोठेपणाची लाज वाटते, जो परमार्थासाठी झीज सोसतो, संतचरणी ज्याचा विश्वास जडतो, संतांबद्दल ज्याला आपलेपणा वाटू लागतो तो मुमुक्षु असतो. ज्याचा प्रापंचिक स्वार्थ सुटतो, ज्याला परमार्थाची उत्कट इच्छा उत्पन्न होते आणि मी संतांचा होऊन राहीन असे ज्याला मनापासून वाटते तो मुमुक्षु असतो. या लक्षणांवरून मुमुक्षुला ओळखावे. मुमुक्षूंची ही संकेत चिन्हे आहेत, त्याच्या या खुणा आहेत. आता पुढील समासामध्ये समर्थ साधन लक्षणे सांगत आहेत. श्रोत्यांनी ती लक्ष देऊन ऐकावीत. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मुमुक्षु लक्षण नाम समास आठवा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या समासामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.